Hi friends, MK All Newsमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत आहे MK All News. तर मित्रांनो, मुंबई पोलीस भरती जी 2017मध्ये झालेली होती ना मित्रांनो, त्यात जे स्टुडंट वेटिंगला होते त्यांना कागदपत्रे पडताळणीसाठी म्हणजे तपासणीसाठी बोलवण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर या तक्त्यामध्ये आपल्यातील कोण आहे का बघून घ्या. तर काल एक PDF file दाखवलो होतो मी तुम्हाला, ते महाराष्ट्र शासनाने डिक्लेअर केलेलं होतं. त्याच PDF फाईलमध्ये एकदम खाली आहे, ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर काल हा PDF file तुम्हाला दाखवलो होतो मित्रांनो, ते महाराष्ट्र शासनाने डिक्लेअर केलेलं होतं 8/4/2019ला. तर इकडं विषय काय होतं की नेमकं मुंबई पोलीस शिपाई भरती 2018 पोलीस शिपाई पदावर अस्थायी व निव्वळ तात्पुरती स्वरूपात नेमणुकीबाबत, म्हणजे 23/7/2018ला जी प्रसिद्ध करण्यात आलेली होती ना अंतिम निवड, तर त्यांना नियुक्तीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तसंच 2017मध्ये जे वेटिंगला होते ना त्यांना पण नियुक्तीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. पण इकडे काय म्हणलेलं आहे की त्यांना नियुक्ती पत्र बोलवलं आहे म्हणून त्यांना प्राप्त झाले असे समजून घेऊ नका. अजून डॉक्युमेंट वगैरे चेकिंग केल्यानंतर एकदम फायनल नंतर ना सांगणार आहेत. ओके, तर तुम्ही इकडं खाली बघू शकतो, एकदम तुम्हाला दाखवतो. हे बघा, पोलीस भरती 2017च्या उमेदवारांना बोलवलं आहे. तर इकडं वर बघू शकतो तुम्ही, एक सेकंद म्हणजे तुम्हाला दाखवतो. याच फाईलमध्ये आहे 2018चा बघा, परवा फाईल मी तुम्हाला दाखवलो. हा PDF file तरीच डिस्क्रिप्शनच्या खाली मी देणार आहे, डिस्क्रिप्शनच्या खाली तिकडनं बघू शकतो. आज PDF फाईलमध्ये 2018 अनुकंपाचं पण आहे बघा, अनुकंपा उमेदवारांना पण बोलवण्यात आलेलं आहे. तर 2018चंच आहे ते. तर याच्यामध्येच 2017 हा बघा, पोलीस भरती 2017च्या उमेदवारांना बोलवलं आहे. इकडं chest number, candidate name, male female, यात फिमेल 5 फिमेल आहेत आणि मेल 13 आहेत. ओके, तर मुली जे आहेत ना 5 आहेत, मुलं 13 आहेत. तर जे उमेदवार आहेत बघू शकता तुम्ही, <clears throat> अर्ज क्रमांक आहे, इकडे चेस्ट नंबर आहे, मेल आहे आणि कॅन्डिडेटचं नाव आहे. तुम्ही बघू शकता. तुमचे कोण मित्र वगैरे असेल तर त्यांना कळवा. तर महाराष्ट्र शासन जे आहे ना मेसेजद्वारे मेलद्वारे कळवतच असते की असं असं तुमचं सिलेक्शन झालेलं आहे, तुमचं डॉक्युमेंट चेकिंगसाठी यायचं आहे, त्यांना डेट वगैरे सगळं दिलेलं असते. तरी पण काही कारणानुसार त्यांचा मेल ID बंद, मोबाईल नंबर बंद असले की प्रॉब्लेम येतो. नावं बघून घ्या मित्रांनो, तुमचे कोण आसपासचे मित्र वगैरे असेल तर त्यांना कळवा. काही मित्र सांगत असताना 2017ला मी वेटिंगला होतो, त्यांना नक्कीच कळवा का मुळापासून ते कुठल्याही जॉबला लागलेले असतात. ओके, तर नक्कीच फायदा होईल मित्रांनो. ज्यांना ही माहिती माहीत नाही त्यांना नक्कीच सांगा मित्रांनो, त्यांचा फायदा होईल. ओके, तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कारण का मला कंटिन्यू मेसेज येत होते की 2017 काय, त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. तसेच आमच्या MK All News चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. इकडे रेड कलरचं बटन दिसतं, त्याला प्रेस करा. तसेच बाजूला असलेलं बेल आयकॉनला प्रेस केल्याने जेणेकरून मी जे पण व्हिडिओ अपलोड करतो ते तुम्ही सहजपणे बघू शकता. माझ्या चॅनलचं नाव आहे MK All News. Thank you for watching my video. Bye.